शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi Pradhan Kisan या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 27 फेब्रुवारी. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण 342 इतकी आवक झाली असून येथे लाल कांद्याला आज 2501 ते 2608 असे 11 नग घेण्यात आले. 2301 ते 2500 असे 104 नग घेण्यात आले. 2100 ते 2300 असे 90 नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची एकूण 63 इतकी आवक झाली असून येथे जो एक नंबरचा माल होता 2201 ते 2475 असे 35 नग घेण्यात आले. 2000 ते 2200 असे 28 नग घेण्यात आले. उन्हाळ गोलटीचे 10 नग आले असून येथे 1072 ते 1580 रुपयापर्यंत उन्हाळ गोलटीचा बाजारभाव बघायला मिळाला. लाल गोल्टा आज 1625 ते 2055 असे 20 नग घेण्यात आले. तसेच लाल गोल्टी 1201 ते 1590 असे 38 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे लाल कांद्याची एकूण 6210 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2200 ते 2450 रुपये सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच येथे उन्हाळ कांद्याची एकूण 529 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 2170 ते जास्तीत जास्त 2420 रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव येथे एकूण 16,625 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण 2700 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. इथे सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडा येथे एकूण 1640 ची आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2341 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयांपासून ते 2150 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण 2500 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2829 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण 8000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2435 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2000 रुपयांपासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण 2100 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 750 ते जास्तीत जास्त 2585 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2100 रुपयापासून तर 2400 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील लाल व उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. चला तर शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगाव येथे एकूण 165ची आवक झाली असून येथे लाल कांदा 2401 ते 2526 असे 8 नग घेण्यात आले. 2201 ते 2400 असे 73 नग घेण्यात आले. 2000 ते 2200 असे 32 नग घेण्यात आले. तर येथे उन्हाळ कांद्याची 21 इतकी आवक झाली असून 2201 ते 2400 असे 15 नग घेण्यात आले. 2000 ते 2200 असे 6 नग घेण्यात आले. तर येथे लाल गोल्टीला आज 1100 ते 1500 असे 21 नग घेण्यात आले. चला तर शेतकरी मित्रांनो, लासलगावच्या निफाड येथील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे एकूण लाल कांद्याची 3645 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 2650 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2300 ते 2500 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची एकूण 161 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 2180 ते जास्तीत जास्त 2361 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव फक्त येथे 2100 पासून ते 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण 1500 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त तर जास्तीत जास्त 2501 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 2000 रुपयांपासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, संगमनेर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. संगमनेरमध्ये एकूण 8545ची आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2811 असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते 1500 रुपयांपासून तर 1605 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.